नमस्कार, मी मधुकर श्रीधर माने, राहणार सिताईनगर, अंबाजोगाई. आम्ही सर्वजण मिळून शिनी लोकसहभागातून सर्वांनी पट्टी करून शिनी 10-10 हजार रुपये पट्टी केली आणि तिथं मंदिराची स्थापना केलेली आहे. तर बनेश्वराचं मंदिर तिथं स्थापन करायला आहे. तर 23 तारखेला त्याची प्राणप्रतिष्ठा स्थापन करणार आहोत आणि 24 तारखेला सर्वांना भोजनाचं निमंत्रण दिलेलं आहे. तरी सर्वांनी हजर व्हावं आणि प्रसादाचा लाभ घ्यावा. आणि तसेच आमची एक लोकसहभागातूनच ही करत आहोत आणि शासनानं पण आमचा रस्ता खूपच खराब आहे. गेल्या 3-4 दिवसापासून पाऊस आहे, तर त्या रस्त्याने आम्हाला चालतासुद्धा येत नाही, अशी कंडिशन आहे. गाडीवर तर जाणं खूपच अवघड झालेलं आहे. अपघातही वारंवार तिथं होत आहेत. तर गेल्या वर्षी आम्ही 3-3 हजार रुपये वर्गणी करून रस्त्यात मुरुम टाकून घेतला होता आम्ही. तर सरकारनं थोडं लक्ष द्यावं आणि त्या रोडला रोड तयार करून द्यावा. सिमेंट रोड करा किंवा डांबरीकरणाचा रोड करा, पण रस्ता करून द्यावा, ही कळकळीची विनंती.
जोगाईवाडी ग्रामपंचायतकडे तुम्ही अर्ज केला नव्हता का रस्त्यासंदर्भात?
जोगाईवाडी सरपंचाला प्रत्यक्ष सगळे भेटलो. सरपंचाने प्रत्यक्ष येऊन पाहिलेलं आहे. ग्रामसेवक पण बरोबर होते. तर ते करू करू असं 2-3 वेळेस म्हणले, पण त्यांच्या काय अडचणीत ती माहीत नाही. पण त्यांनी थोडं लक्ष देऊन शिनी आमचा रस्ता करून दिला तर खूप चांगलं होईल.
तुमची ही कॉलनी बांधताना तुम्ही ज्या मालमत्ता कर भरलेला आहे, तुम्हाला बांधकाम परवानगी घेतली ना?
हो. हो, बांधकाम परवानगी लिगली घेतलेली आहे आणि सर्वांचे घरं आहेत तिथं आमचे. तर हो.
ग्रामपंचायत तुमच्याकडे कर वसुली केली?
हां, कर वसुली करतोच ना आम्ही, कर भरतोच.
कर वसुली केल्यानंतर तुम्हाला रस्ता सुविधा द्यायला पाहिजे.
हां, द्यायला पाहिजे, तेवढीच विनंती आहे आमची. पाण्याची तर काही व्यवस्था नाही अद्याप, पण कमीत कमी रस्ता तरी करून शिनी द्यावा अशी आमची विनंती राहील त्यांनी सरपंच साहेबाला बी आणि इथल्या लोकप्रतिनिधींना, आमदार साहेबांना, मॅडमला पण विनंती की त्यांनी रस्त्याचं काम आमचं त्वरित करावं.
आमदारांना, ग्रामपंचायत सरपंचाला जोडताना कधी भेटला?
जवळपास दोन वेळेस भेट घेतलेली आहे आम्ही त्यांची. कॉलनीतले सर्वच व्यक्ती गेलो होतो त्यांच्याकडं आणि त्यांनी प्रत्यक्ष येऊन शिनी भेट दिली. तर ती म्हणले, तुम्ही जे 3-3 हजार करून जे केलं त्यापेक्षा आमच्याकडं जर भरणा केला असता तर तुमच्याला पावती पण आम्ही घरपट्टी भरली म्हणून दिली असती आणि आम्ही रोड पण केला असता. पण गेल्या वेळेस चुकलात म्हणले, ह्यावेळेस मी मात्र रस्ता करून देतो असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पण अद्याप काही पूर्तता झाली नाही. तरी ही पावसाळा सुरू होण्याचे दिवस आलेले आहेत, तर त्यांनी रस्ता करावा ही विनंती.